मित्र हो, आपण आलो आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे. मित्र हो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 220 गाड्यांची आवक होती आहे. शनिवारी सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ 35,400 क्विंटल इतकी कांद्याची आवक होती, तर लासलगावला 15,000 क्विंटल इतकी आवक होती. तर मित्र हो, आज देखील सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळजवळ 30 ते 32,000 क्विंटल इतकी आवक आहे. तर पाहूया आजचे सोलापूर लिलाव.
2400 में ले, 2400 में ठीक है बाबू. अरे 2600 में 26, अरे 26.5, 27, अरे 26.5, 26.5, अरे 26.5, अरे 27, 27, यानी गया 27, अरे
28 रुपये किलो, 28 rupees per kg, 28 rupees.
और बारी, और बारी. Quality, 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 quality.
24.5, 24.5, 2450 रुपये, 2200, 2200, 2200 रुपये.
हाँ, ये बोलो.
25, 2500, 2500 जाने, 25, 25, 2800 रुपये. अण्णा, क्वालिटी माल आहे. 28 जाने, 28 कोण आहे? 28, 28, 29, 29, 2900 रुपये, 29, 29, 14, 3000, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये.
2000 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 23, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये.
25 रुपये किलो, 25 rupees per kg. Ram Ram बागायतदार.
राम राम.
काय, कसा गेला हा कांदा?
30 रुपयाने गेला.
30 रुपये किलो.
हां.
बरं, शेतकरी दादा, आपलं नाव काय म्हणलं?
अनिकेत घोरपडे.
मुक्काम पोस्ट?
गोडगाव, बार्शी तुळजापूर.
तालुका बार्शी.
हां, जिल्हा सोलापूर.
हां, आज एकूण किती कांदा आणला होता?
42.
42.
42 पॅकेट आणली होती.
42. निवडी किती प्रकारच्या केल्या होत्या?
निवडी पाच प्रकारच्या.
बरं, एक नंबर कसा गेला?
एक नंबर 30 न गेला.
एक नंबर 30 न. किती पॅकेट होती?
27, आपला 17.
17 पाकिट.
हां.
बरं, दोन नंबर?
2 नंबर होती 10.
हां, ते कसा गेला?
ते गेला 25 न.
25 ना. ते किती पाकिट होती?
10 पाकिट 2 नंबरची.
हां, 3 नंबर?
3 नंबरचे होते 8.
हां.
तो गेला 25 न.
25 ना.
हां.
4 नंबर?
4 नंबरचे होते 4.
हां.
ते गेला 23 न.
बर.
हां.
5 नंबर बी केला होता काय?
हां, 5 नंबर होता.
तो कसा गेला?
तो गेला 20 न.
तो 20 ना.
हां.
झाले एकूण किती पाकिट?
5.
बरं, कसं आज जो भाव मिळाला तो कसा बरा वाटतोय कसं?
बरा वाटतं भाव.
बरा वाटतोय?
कोल्हापूरपेक्षा तर बरा वाटतं.
कोल्हापूरपेक्षा बरं वाटतंय.
हां, कोल्हापूरला गेलो होतो गेल्या वेळेस, त्यावेळेसपेक्षा बरा वाटतोय.
म्हणजे हां, कोल्हापूरला किती तारखेला माल नेला होता?
तर नेऊन 1.5 महिना झाला.
बर, मग त्या पटीत सोलापूरचं मार्केट बरं वाटतंय?
हां. ते केल्यापेक्षा सोलापूर बरं वाटतंय.
बर.
हां.
तुम्ही एकूण यावर्षी किती कांदा केलाय?
आताचा अर्धा एकर आहे, आता लावलेला आहे 1.25 एकर.
आता अर्धा एकरातला माल आणलाय का?
हां, आता अर्धा एकरातला माल आणलाय.
किती निघाला अर्धा एकरात?
अर्धा एकरात निघाला 60 कट.
60.
हां.
60 बॅगा.
हां, 60 पिशव्या.
दरवर्षी किती काढता तुम्ही
दरवर्षी निघतो 250-300.
अर्धा एकरात?
हां हां.
एकरात.
हां.
यावर्षी ॲव्हरेज कमी आहे का?
हां, कमी आहे जरा. कारण हा
आपला कुठला वाण होता? वाण कुठला होता कांद्याचा?
गावातला होता. हा, वाहन होय.
हा, म्हणजे जात कांद्याची कुठली?
जात ध्यानात ना एवढं.
हां,
हां, ध्यानात नाही, 2-4 महिने झाले.
बर.
हां.
मग पहिल्यांदाच कांदा केलाय का यावर्षी?
हां, पहिल्यांदाच केला.
बरं, एकूण किती एकर क्षेत्र आहे?
एकूण 10 एकर आहे.
मग 10 एकरात काय काय असतंय?
हरभरा आहे, ज्वारी आहे, कांदा आहे, बेमोगाई शेंगा आहेत.
हां हां.
हां.
मग दरवर्षी कांदा गेल्या वर्षी नाही नव्हता केला?
गेल्या वर्षी नव्हता केला.
बर.
हां.
10 एकरामध्ये तुम्ही किती जण आहे भाऊ?
एकटाच.
एकटाच आहे.
हां.
मग सगळी 10 एकर शेती तुम्हाला एकट्याला, म्हणजे आई वडील कोण कोण असते शेतामध्ये?
आई, वडील, आजी, आजोबा.
बर.
हां, आणि मी.
हा, म्हणजे सगळे 5 जण, आजी आजोबा पण आहे.
आम्ही 5 जण असतो. हां, आजोबा.
हा, त्यामुळं तुम्ही 2 आणि 2 4 आणि अजून लग्न झालं नाही म्हणायचं.
हां, लग्न नाही अजून.
बर, किती आहे वय?
25.
25. आणि शिक्षण किती झालं?
12वी.
कुठल्या साली झाली 12वी?
2021 मध्ये.
2021ला. बरं, आता पुढं म्हणजे न शिकता शेती करण्याचा निर्णय घेतलाय.
शेती करायची आता.
बर.
हां.
कांद्याच्या अगोदर आता एकूण 10 एकर क्षेत्र आहे. गेल्या वर्षी काय काय केलं होतं शेतामध्ये?
गेल्या वर्षी सोयाबीन, परत उडीद, मूग.
हम्म. हम्म. मग 10 एकरामधून वर्षाला तुम्हाला किती उत्पन्न भेटतं?
5-6 लाख रुपये भेटतं.
5-6 लाख रुपये.
हां.
आणि मग खर्च किती होतो त्यातनं?
खर्च जातो 2-2.5 लाख.
मग 3-4 लाख रुपये राहतात का दरवर्षी?
3-4 लाख रुपये शिल्लक राहतात.
बर, म्हणजे शेतीचा धंदा कसा वाटतोय?
बरा वाटतंय. लोकांच्या हाताखाली काम करण्यापेक्षा आपण मालक म्हणून काम केलेलं बरं वाटतं.
हां, बर. आता
12 आणि 13 हजारावर नोकरी करण्यापेक्षा इथं आपलं बरं वाटतंय रानात.
हां
कुणाचं काय नाही, टेन्शन नाही, काय नाही.
हां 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 हां
हां, आपापला व्यवसाय.
बरं, काय कांदा पेरलं होतं का लागण केली होती?
लागण केली ती.
लागण केली होती रोपं टाकून.
हां, रोप टाकून.
बर, म्हणजे आता पहिल्यांदाच यावर्षी कांदा केला आणि त्याला भाव पण मिळाला आहे.
हां, पहिल्यांदाच केला, भाव पण मिळाला,
तर आज आपल्याला यार्डामध्ये चांगला बऱ्यापैकी भाव मिळाला आहे.
बऱ्यापैकी मिळाला.
हां, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि तुमच्या कष्टाला असंच फळ मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद. हो.
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट कुठंतरी एखादं वक्कल 3100-3200 गेलं आहे. अन्यथा सरासरी 1500 ते 2500 या दरम्यान कांद्याचा दर राहिला असून आज पुन्हा एकदा मार्केट 100 ते 200 रुपयानं या ठिकाणी कमी झालेला आहे. मात्र सरासरी रेट हा 2000 आहे. एकदम बारक्या चिंगळीचा रेट हा 10 रुपये किलो आहे. तर मीडियम चिंगळीचा रेट हा 11-12 रुपयापासून ते 1500 ते 1600 रुपयेपर्यंत आहे. तर मोठ्या कांद्याचा दर हा 1600 रुपयापासून ते 3200 रुपयेपर्यंत आहेत. मात्र त्यामध्ये जो मीडियम कांदा आहे, मोठ्यापेक्षा कमी, तो सर्वसाधारणपणे 2200 ते 2400 रुपयेपर्यंत जात असून नंबर 1चा माल हा 2800 ते 3000 या दरम्यान जात आहे. तर मित्र हो, सध्या कांद्याचा बहर आणखी सर्वसाधारणपणे महिना अखेरीपर्यंत चालेल. 5 तारखेनंतर पुन्हा एकदा कांद्याच्या दरामध्ये थोडासा ग्रोथ नक्की होईल आणि तो ग्रोथ हा 15, 20, 20 फेब्रुवारीपर्यंत राहू शकतो. तर मित्र पाहूया उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे बाजार. मित्र हो, आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते नक्की सांगा आणि या व्हिडिओमध्ये आणखी काय अपेक्षा आहे ते देखील सांगा. नमस्कार.